सध्या सोशल मीडियावर विविध गाणी ट्रेंडिंगमध्ये असतात आणि या सगळ्यात एक गाणं सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे आणि ते गाणं म्हणजे Tambdi Chambdi. म्हणजे हटके गाण्याचे बोल आहेत आणि तसंच गाणंही हटके आहे. आणि आज आपण या गाण्याच्या टीमला भेटणार आहोत, त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. खूप खूप स्वागत आहे तिघांचं साम टीव्हीमध्ये. कसे आहात? आणि सगळ्यात आधी मला सांगा, तुम्हाला या गाण्यासाठी मिळालेली हटके प्रतिक्रिया कोणती आहे? तुझ्यापासून Kartex.
प्रतिक्रिया तर खूप आधीपासून भेटत होती, व्हिडिओ भेटण्याच्या आधी पण. पण बरीच हटके प्रतिक्रिया भेटते ती लहान पोरांकडून, जे रील बनवतात आणि ते tambdi Chambdi बोलून दाखवतात.
बरं,
तर ते आम्हाला एक्सपेक्टेड नव्हतं की हे लोक एवढे लहान लहान पोरं आमचे, म्हणजे गाणी, जसं आम्ही पण लहानपणी <laughs> कसली कसली गाणी बोलायचो पॅरेंट्स आल्यावर किंवा सगळ्यांसमोर, तर ती प्रतिक्रिया खूप भारी वाटते, कारण की लहान पोरं हे त्यांची प्रतिक्रिया असे मनापासून देतात, त्याच्यात काही बायसनेस नसतो, त्यात काही क्रिटिसिझम नसतो.
अगदी राईट.
तर ती खूप निखळ ज्याला आपण बोलतो तसं असतं. तर ती मला सगळ्यात भारी वाटते की एवढ्या लहान पोरांना पण आम्ही केलेलं काम आवडतंय.
वा Sir, म्हणजे व्हिडिओही आउट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही बघतोय तुमचा हटके अंदाज त्याच्यामध्ये बघायला मिळतोय.
So that was the best thing.
तुम्हाला काही रिएक्शन्स मिळाले?
आतापर्यंत मला बाई पण भारी देवा या रीलने ओळखायचे, पण आता ह्याच्या पुढे मला Tambdi Chambdi मुळे ओळखतील आणि याची पूर्ण खात्री. आणि आताच मला ओळखायला पण लागलेत ते की बाहेर पडलं की ह्या गाण्यानेच आता म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये तर हे गाणं आधीपासून वाजत होतं, गाजत होतं, पण ह्या व्हिडिओमुळे ते आणि व्हायरल झालं आणि ह्या गाण्यामुळे मला आता लोकं ओळखायला लागलेत.
हां, अगदी.
खूप मजा येते, मस्त वाटतं.
श्रेयस, म्हणजे तुझ्याकडून खूप गोष्टी जाणून घ्यायच्यात, कारण नावामधलं वेगळेपण असेल किंवा त्याचे जे बोल आहे, तो रॅप आहे, त्याला क्रेटेक्सची जी काय फोडणी लागली आहे आपण असं म्हणूयात गाण्याची, म्युझिकची, ती खूप हटके आहे.
बोला.
तर तुला काय काय रिॲक्शन्स मिळाल्यात या गाण्यासाठी?
मला आम्ही ते एक गोष्ट जी मी अशी नोटीस केली की म्हणजे आपल्या लोकांना तरी गाणं आवडतंच, राईट? आणि आता हे गाणं चाललंय देशाच्या बाहेर सुद्धा, तर नॉन मराठी लोकं सोडून हिंदी, इंग्लिश, फ्रान्स, जर्मनी सर्वीकडेच हे गाणं वाजतंय. आणि ज्या लोकांना कोणाकोणाला शब्द कळत नाही त्या लोकांना पण गाणं आवडतंय आणि मग ते गाणं ऐकल्यामुळे ते अजून गाणी ऐकतात आपली मराठीतली. आणि ते रिॲक्शन मला खूप आवडते की लोकांना आधी समजत नाही काय आपण करतोय, मग ते त्यांना एवढं आवडते की त्यात खोलात जातात आणि बघतात हे लोक काय करतायत म्हणून.
हां हां.
ते ऐकून मला खूप छान वाटतं.
पण हे कुठून सुचलंय तुला असं तांबडी चांबडी वगैरे?
Tambdi Chambdi कुठून सुचलं मला वाटतं, Tambdi Chambdi हे थोडं मला दररोज जगून जगून शिकलो मी, सुचलं जर थोडक्यात बोलायला गेलं तर. जसं की ही ओळच मला आलेली इकडून की जेव्हा आपण असं घरातनं बाहेर फिरतो ना, जेव्हा आपण कामाला जातो तेव्हा तुम्ही चालत जातो, गाडीने फिरतो. मी पुण्यामध्ये राहतो आता, म्हणजे 2014पासून आहे मी मूळ मुंबईचाच, पण पुण्यात असल्यामुळे पुण्याला आपण जसं इकडे ट्रेननी फिरतो तसं तिकडे मोपेडवरती फिरतात, ॲक्टिवावरती.
तर तिकडे गाडीवरती आम्ही जेव्हा दुपारचं फिरतो कामातनं, तेव्हा आपली ही चामडी, आपली त्वचा आहे जी ती भाजते उन्हामध्ये. हां, तेव्हा तिकडनं मी तेव्हा मला पहिल्यांदा ती ओळ लक्षात आलेली की तांबडी चामडी म्हणजे भाजते म्हणून. जेव्हा मी परत एकदा बाहेर होतो तेव्हा मला असं लक्षात आलं की आपली तांबडी चामडी भाजत नाही, ती चमकते पण. आणि तिकडनं ती ओळ आली की तांबडी चामडी ही चमकते उन्हातनं लखा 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 करून असं.
हो, वा, म्हणजे तू उन्हाच्या झळा इतक्या सोसल्यास ते गाणंच आलंय.
खूपच खूपच खूपच.
पण एक रॅपर किंवा असं गाणारं म्हटलं ना की एक वेगळी इमेज असते. म्हणजे तू कसं असं छान साधा सरळ असं वाटतोय.
मी
बहुधा आम्ही बघतो ना असं म्युझिक रॅपर म्हटलं की त्याची जी काय शैली असते किंवा राहण्याची पद्धत असते, आउटफिट्स असते.
बरोबर, मी अशाच मी खूप साऱ्या स्टेरिओटाईप्स तोडायला चालू आहे. म्हणजे रॅपरची असू दे किंवा बाहेरच्यांना रॅपर कसं वाटतं, बाहेरच्यांना मराठी म्युझिक कसं वाटतं, बाहेरच्यांना ड्रेसिंग सेन्स कसा वाटतो, मी त्या सर्व स्टेरिओटाईप्स तोडायला चालू आहे की जसं आपण माणूस साधा आहे, मी तसंच स्क्रीनवरती पण आहे आणि स्टुडिओमध्ये पण आहे. तेच मला सांगून द्यायचं माझं मेसेज आहे. शब्द पण हो, तेच जसं आतमध्ये जे फील होतं तसंच ते शब्दात दिसतं सरळ सरळ आणि समोरच्याला तेच फील होतं बेसिक.
पण मला वाटतं त्या सिम्प्लिसिटीमध्ये मजा आहे आणि तू ते तुझ्या गाण्यांमधनं वेगळ्या पद्धतीने समोर आण.
एक्झॅक्टली, हो, साधेपणामध्ये, हो, सादगी, सादगी जो शब्द आहे ना त्यामध्ये खूप मजा आहे.
वा, आपकी सादगी म्हणजे क्या रंगलाई आहे या गाण्यातनं असं म्हणूया.
हो, एक डोक्यामध्ये ओळ बसलेली, कुठे ऐकलेली मला आठवत नाही, की अच्छी सूरत को संवरने की जरूरत क्या है, सादगी में भी कयामत की अदा होती है. What
क्या बात आहे, वा. म्हणजे आता तू शायराना पण सुरू कर काहीतरी.
मी नाही लिहिलंय, ऐकलंय मी कुठेतरी.
पण सरांना विचारेल, कारण तुमचे आम्ही एवढे रील्स व्हिडिओ बघत असतो ना, तर ते खूप खूप कमाल वाटतं. तुम्ही आणि तो दोघांची काय जी जोडी जमलेली आहे. पण हे तुम्हाला कसं काय वाटत होतं की आपण असं काहीतरी व्हिडिओज करावे, लोकांपर्यंत पोहोचावं?
नाही, असं ते ॲक्सिडेंटलीच झालेलं आहे, कारण ते लॉकडाऊनमध्ये आम्ही सुरुवात केली. तेजस आम्ही घरीच होतो ना, आणि त्यांनी BMM केलेलं मास मीडिया ॲडव्हर्टायझिंग घेऊन, तर त्याला ॲक्टिंगच करायची होती. मग आता लॉकडाऊनमध्ये काय करणार, तर मग म्हणाला चला बाकीचे पण व्हिडिओ बनवत होते तसं आपण पण व्हिडिओ बनवूया. मग त्याला मदत म्हणून मी सुरुवात केली. तर मदत करता करता आम्ही भाडीपापर्यंत पोचलो. मग भाडीपाने आम्हाला म्हणजे चान्स दिला, मग ते आमचे व्हिडिओ ते त्यांच्या पेजवर टाकायला लागले. मग मला त्यांनी कांदा पोहे वगैरे याच्यामध्ये पण 2 व्हिडिओमध्ये मला काम करायला दिलं. मग असं हळूहळू मग तेजसला आकाश वगैरे भेटले, ती टीम भेटली सगळी. मग त्यांचे आता ते रील्स सुरू झाले हळूहळू. मग आता इथपर्यंत पोचलो आणि क्रेटेक्सपर्यंत पोचलो आणि ह्या दोघांनी मला हा चान्स दिलाही. आणि आता आणि म्हणजे आधी फक्त महाराष्ट्रापुरतंच होतं, आता पूर्ण भारत आणि आउट ऑफ इंडिया पण पोचलो.
वा. पण सर तुमचं प्रोफेशन काय, म्हणजे तुम्ही काय करता म्हणजे असं?
नाही, माझं प्रोफेशन म्हणजे मी ग्रॅज्युएशन नंतर आमचा व्यवसाय आहे, दुकान आहे काळबादेवीला, ते मी बघत होतो वडिलांबरोबर. पण आता सध्या ते भाड्याने दिलेलं आहे. मग मी आता म्हणजे ट्रान्सपोर्टचं पण माझा एक बिझनेस आहे, मी मित्राबरोबर चालू केलेला आहे. पण आता हे घरी लॉकडाऊनपासून मी हा हे याच्यामध्ये आलो, आता पूर्ण चेंज झालं आहे
वा, आता तुम्ही काही रील स्टार, युट्यूबर असं काय काय झालेलं आहात?
ते. आता म्हणजे हे सगळं 50 वयानंतर हे सगळं नवीन आहे सगळं माझ्यासाठी तरी.
क्रिएटर.
पण मी एन्जॉय करतोय.
पण तुम्हाला बघून आम्हा सगळ्या तरुणांना ऊर्जा मिळते.
हां, तेच म्हणतोय मी, एन्जॉय करतो.
<chuckles>
मी माझं वय विसरून मी पूर्ण म्हणजे मुलाला मदत म्हणून मी करायला सुरुवात केली. मग त्याचे मित्र पण आता कोण म्हाताऱ्याचं काम असेल तर माझ्याकडेच येतात, <laughs> बापाचा रोल.
बरं.
तर ते मी एन्जॉय करतो. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तर मी खूपच एन्जॉय केलं आहे. म्हणजे Kartex आणि ह्या श्रेयसने मला ही चान्स दिला. मी बोललो ह्या संधीचं सोनं करायचं ठरवलं मी आणि पूर्ण हे केलं, प्रयत्न केला. आणि करण आणि ओमकारने पण माझ्याकडनं ते करून घेतलं, तो व्हिडिओ बनवला, तर मला पण मजा आली. म्हणजे मी नाही आहे, माझा मुलगा तेजस पण आहे याच्यामध्ये, बायको वृषाली पण आहे, आकाश आहे आणि आमची पूर्ण टीम आहे या गाण्यामध्ये.
वा,
त्यामुळे आम्ही सगळे एकमेकाला ओळखतो, त्यामुळे आम्ही एन्जॉय केलं हे गाणं खूप प्रेमाने आणि मेहनतीने आम्ही हा व्हिडिओ बनवला, म्हणून हा लोकांपर्यंत पोचला आहे.
पोहोचलाय
आणि आउट ऑफ इंडिया आता इंटरनॅशनल तो प्लॅटफॉर्मवर गेला आहे आणि आता वाचतोय, गाजतोय, मजा येते पण.
कुणाल Kartex, पण तो असा DJ अवतार म्हणजे आपण मागेही बघतोय, तो थेट आता असं म्युझिक डिरेक्टर आणि संगीत वगैरे देतोय, असं ड्रीम कम ट्रू झालंय का?
हो. अरे नाही नाही नाही, एवढं मोठं <laughs> असं नाही, असं तर काय नाही, जे आहे आधीपासून होतं, कारण की म्युझिक तर आधीपासूनच बनवायचो आणि इव्हन आता पण मी माझ्या बेडरूम स्टुडिओमध्येच बनवतो. असं माझा काय स्टुडिओ वगैरे नाही, मला ती माझा कम्फर्ट झोन तेच आहे म्युझिक बनवायचा.
बरं.
तर जसं मी सांगितलं, झाले असतील 8-10 वर्ष जेव्हापासून मी म्युझिक बनवतो आहे. तर I think आताची जी नवीन जनरेशन ऑफ म्युझिक प्रोड्युसर्स आहे ती जरा माझ्यासारखी आहे. मग त्यांना स्टुडिओची किंवा असल्या गोष्टींची काही गरज नाही आहे. इवन श्रेयस आणि मी जे गाणं बनवलं, श्रेयस त्याच्या घरी त्याने लिरिक्स बनवून मला ईमेल केले, मी माझ्या घरी म्युझिक बनवलं आणि आम्ही ते केलं. आम्ही कधीच स्टुडिओमध्ये भेटलो नाही आहे आजपर्यंत, कधीच नाही.
आम्ही नाही बसलो सेशनला आपण
आम्ही स्टुडिओमध्ये बसून गाणं असं कधी नाही. सो I think so ही जरा न्यू जनरेशन आहे, नवीन गाणी जी बनवतात ती, त्यांचं जरा काय बोलतात remote work from home type सिच्युएशनमध्ये त्या लोकांनी लॉकडाऊन नंतर हे खूप झालेलं आहे. सो मला तसंच, मी तसंच राहतो आज, मला अजूनपर्यंत ॲज I said studio नाही वगैरे, तर मला ही कम्फर्ट झोन आवडते. सो मला आधी कधी असं वाटलं नाही की नाही बाबा आता गाणं हे झालं आहे. फक्त हा एक मोठा चेंज हा झाला आहे की आधी तेच करायचं होतं, कोणाला पर्यंत पोचायचं नाही, आता ते जास्त लोकांपर्यंत पोचतंय. त्याचं कारण मला तरी सगळ्यात मोठं कारण वाटतं मराठी ऑडियन्स, कारण की मी आधी खूप गाणी बनवायचो, पण मी एका वर्षाआधी मराठी बनवायला लागलो आणि सगळे मराठी ऑडियन्सने मला एवढा प्रतिसाद दिला, एवढं त्या गोष्टीला शेअर केलं आणि पोचवलं. इवन tambdi Chambdi आम्ही तर गाणं नुसतं बनवलं आहे, पण ते पोचवण्याचं काम लोकांनीच केलं आहे.
राईट.
लाईक आम्ही, आमच्याकडे काय मोठा बजेट नाही आहे किंवा मार्केटिंग आम्ही त्याला बिलबोर्ड्स नाही लावलेत किंवा असलं काही गोष्ट आम्ही केले नाही. आम्ही छोटासा एक रील बनवून टाकलेलं, आमचं गाणं आलं आहे आणि ते आता लोकं एवढे प्ले करतात. श्रेयस त्याच्या शोमध्ये जेव्हा प्ले करतो त्याला एवढा प्रतिसाद देतात.
तर ते लोकांमुळे, मराठी ऑडियन्समुळे खूप, म्हणजे माय मराठी प्रेक्षक जे आहे ते तुम्हाला एवढा प्रतिसाद देऊ शकतात की तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. तर त्याच्यामुळे मी माझा हा डिसिजन घेतला की नाही, आता बाबा मराठीच माझं, मी जे करतोय मला तेच आवडतंय. आणि ती फिलिंग मला खूप भारी आवडते की ऑडियन्समुळे एक जस्ट एक बेडरूममध्ये म्युझिक बनवणाऱ्या मुलाला तुम्ही एक एवढा मोठं हे करून दिला. सो ते खूप चांगलं वाटतं.
पण तुझ्या म्युझिकची एक वेगळी शैली आहे, म्हणजे ती वाईब करायला भाग पाडते आपल्याला.
हो हो
तू कुठल्या पद्धतीची गाणी ऐकतोस? कारण आपल्याला काहीतरी क्रिएट करायचं असेल तर तितकं ऐकावं लागतं किंवा ते बघावं लागतं.
हो.
तुला कशा पद्धतीची गाणी आवडतात आणि तू पण काय काय बघत असतो?
सो हे जे म्युझिक आहे ह्याला हाऊस म्युझिक बोलतात, हे जे मी बनवलं आहे ते. आणि ते अंडर येतं इलेक्ट्रॉनिक म्युझिकच्या जॉनर. म्हणजे असे बरेच जॉनर आहेत म्युझिकचे, जसं रॉक झालं, पॉप झालं, तसं इलेक्ट्रॉनिक एक जॉनर आहे. ह्याचं मला ओळख झालेली माझ्या कॉलेज डेजमध्ये की हे असं काहीतरी असतं. आणि ह्याची स्पेशालिटी ही आहे या जॉनरची की तुम्हाला कुठलंच वाद्य नाही येत जरी असेल, तुम्ही एका कम्प्युटरवर बसून अख्खं गाणं बनवू शकता त्याच्यातच साऊंड सिंथसाईज करून. सो ते मला खूप आवडलं की because me music फॅमिलीचा आहे नाही ना, मी कधी म्युझिक शिकलो आहे, तर मला असं वाटलं अरे मी पण तर म्युझिक बनवू शकतो, हे किती चांगलं म्युझिक आहे. तर मी खूप वर्ष ऐकलं. आणि मी स्टार्टिंग जेव्हा मी डेव्हिड गेटाचं गाणं ऐकलेलं, जे त्याची अख्खी डिस्कोग्राफी ऐकली, त्याने मी खूप इम्प्रेस झालेलो की अरे हे काहीतरीच भारी म्युझिक आहे. तर ते मी खूप ऐकलं. आणि त्यानंतर हाऊस म्युझिकची एक मला आवड झाली लास्ट 4-5 वर्षाआधी. आणि ते मी माझं सगळ्यात फेवरेट जॉनर, मी खूप दिवसातून लाईक खूप वेळा ते ऐकतो. त्याच्यामुळे माझं हे नेचर ऑफ म्युझिक डेव्हलप झालं आहे. हे जे आता तांबडी चांबडीमध्ये तुम्ही बघता आणि जे मी माझे रिमिक्सेस पण जे बनवतो, जे मामाच्या गावाला जे मध्ये हिट झालेलं वगैरे, ते पण हे सगळं हाऊस म्युझिकच आहे. सो हे जॉनर जास्त हे सुरू झालेलं अमेरिकामध्ये, बट हे जास्त ऐकलं जातं युरोपमध्ये. तर युरोपियन कंट्रीजमध्ये अरेक स्वतःचे स्वतःचे त्यांनी एक वेगळे सब जॉनर्स आहेत. फॉर एक्झाम्पल इटलीमध्ये जे म्हणतात ते इटालियन डिस्को, मग फ्रेंच हाऊस, मग ॲम्स्टरडॅमचं डच हाऊस. तसं मी विचार केला अरे मग मराठीत पण बनवू शकता एम हाऊस, ते आपण बनवूया.
वाव,
जर हे कारण की हाऊस म्युझिक हे एक युनिव्हर्सल जॉनर आहे, हे असं एकाच राज्यात बनणारं नाही आहे, ते कोणीही ऐकू शकतं. जसं तुम्ही सांगितलं की मी बसलो की मला ते डान्स करायचं मन करतं, तर एकच गोल आहे माझं म्युझिक बनवायचं की जर हे मी गाणं बनवलं आहे ह्याच्यावर लोकांना नाचता आलं पाहिजे.
राईट,
त्याचं लिरिक्स आणि हे श्रेयससारखा जो जिनियस आहे तो त्याच्यात त्याचं आर्ट फॉर्म टाकेल, पण माझं गोल हे आहे की या गाण्यात लोकं नाचले पाहिजेत. जर ते होतंय तर येस, मी हॅपी आहे, माझं ते बनलं आहे. कोणाला तरी मी आज 1-2 मिनिटासाठी का असेल ना त्याचे प्रॉब्लेम्स विसरून डान्स करायला लावलं, सो ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
अगदी.
तर त्या हाऊस म्युझिकने मला खूप इन्स्पायर केलं आहे आणि त्याची हिस्ट्री मी सगळं जाणून घेतलं की कुठून आलं आहे, कसं झालं वगैरे, आणि मला खूप इंटरेस्ट पण आहे त्या गोष्टीत. सो येस, हे म्युझिक ऐकून ऐकूनच हे असलं मॉडर्न टाईप, आणि ह्याच्या पुढे पण असंच म्युझिक येत राहणार आहे.
आमच्यासाठी घेऊन येत राहा छान छान गाणी. पण तरुणाई तुमच्याकडे बघते ना, त्यांना खूप असं प्रेरणा मिळते की तुम्ही छान छान काहीतरी कॉन्टेंट क्रिएट करत असतात, घेऊन येत असतात, त्यांनाही इन्स्पायर होत असतात ते. पण तुम्ही सध्या जगात बऱ्याच गोष्टी आहे, सोशल मीडिया सगळ्या गोष्टी, याच्यातून फोकस राहणं म्हणजे अर्थात अशा सध्या गोष्टी करण्यासाठी फोकस असणं गरजेचं आहे, हार्डवर्क गरजेचं आहे. त्या तरुणाईला काही सांगावं असं वाटतं की तुम्हाला काही करायचं असेल ना, ते फोकस राहणं गरजेचं आहे, किंवा तुम्ही तो कुठला फॉर्म्युला यूज करता तुमच्या कामामध्ये?
सो जर मी बोलायचं झालं तर मी एक लॉकडाऊनमध्ये ही गोष्ट मी रिअलाईज केली, जी ज्याला बोलतो आपण पर्सिस्टन्स, ज्याला मराठीत आपण चिकाटी असं बोलतो. पर्सिस्टन्स म्हणजे असं आहे की तुम्हाला जर एखादी गोष्ट करायची आहे ती रोज करा, त्याच्यावर रोज काम करा. त्याच्याने काय होतं, जो कंपाऊंडिंग इफेक्ट आपण बोलतो, पैशात पण असतो जो, जर आज मी काहीतरी करतोय, उद्या मी त्याच्यापेक्षा 1% बेटरच करणार. मग जेव्हा मी परवा ते करायला घेईल ते त्या 101%चं बेटर असणार आणि होत होत जाणार. डझंट मॅटर तुम्ही जे बनवताय ते चांगलं आहे का वाईट आहे, काही फरक नाही पडत. पण जर तुम्ही ते रोज करताय, एक दिवस येईल ज्या दिवशी ते तुम्हाला अटेंड करतील. आणि हे कन्सिस्टंट राहायला बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे I think so त्याच्यातून तुम्ही फोकस या गोष्टीबद्दल बोलला, फोकस तेव्हाच येऊ शकेल जेव्हा तुम्ही खूप इन्स्पायर्ड आहेत ते बनवायला. तुम्ही ते फेमसाठी नाही बनवत आहे, तुम्ही ते पैसे कमवण्यासाठी नाही बनवत, ऑफ पॅशनेट.
पॅशनेट असणं गरजेचं.
तुम्हाला ते माहिती पाहिजे की अरे मला अरे हे आवडतं आणि मला हेच करायचं आहे. आणि I think so the best way to do that is learning from travelling. कारण की मी इलेक्ट्रॉनिक म्युझिक बनवायचो, बट मी सिरियस तेव्हाच झालो जेव्हा मी पहिले लाईफची सोलो ट्रिप गेलो ॲम्स्टरडॅमला बघायला की एक्झॅक्टली इकडे काय आहे, हे काय एवढं मोठं म्युझिक आहे. ट्रॅव्हलिंगमधून एवढं शिकलो मी, एकटा गेलेलो आणि फर्स्ट टाईम मी प्लेनमध्ये बसलेलो तेव्हा लाईक, आणि डायरेक्ट मी ॲम्स्टरडॅमला गेलेलो. सो आणि त्या एवढं असं मी नॉलेज कमी होती मला की मला माहिती पण नव्हतं विजा पण काय प्रकार असतो की घ्यावा लागतं करून. सो मी खूप ते सगळं मग फिगर आउट केलं आणि गेलो. आणि तिथे एवढा काय बोलतात मी अनकम्फर्टेबल सिच्युएशनमध्ये टाकलं स्वतःला की ट्रॅव्हलिंगमधून मी बरंच शिकलो. सो जे पण यूथ आहे I guess तुम्हाला जर इन्स्पिरेशन भेटत नसेल तर त्या गोष्टीसाठी ट्रॅव्हल करा. जर तुम्ही मूवीज बनवताय तर तुम्ही लोकांवर ट्रॅव्हल करा, तुम्ही बघा. आणि ट्रॅव्हलिंगपर्यंत पासून जे तुम्ही शिकणार ते अजून कसल्याच गोष्टीतून तुम्ही शिकू, कसली युनिव्हर्सिटी डिग्री तुम्हाला शिकू नाही शकणार. सो त्याने फोकस खूप वाढेल. सो ती तर माझी टेक्निक आहे I think so. काकांची एक वेगळी.
प्रवासातून आपण घडतो म्हणतो ना, ते तू सांगितलंस.
येस.
श्रेयस किंवा सर, तुम्हाला याच्यावर सांगायचं आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही केलं पाहिजे. जसं तेजस म्हणाला मला की मी डॉक्टर इंजिनियर होणार नाही, तर त्याला मग त्यांनी आर्ट्स घेतलं आणि BMM केलं मास मीडियामध्ये आणि ॲडव्हर्टायझिंगमध्ये केलं. मग तो म्हणाला मला ॲक्टिंग करायची आहे. मी बोललो ठीक आहे, तुला ॲक्टिंग करायचं ॲक्टिंग कर. मग त्याला जे आवडतं त्याच्यात आम्ही त्याला सपोर्ट केला, म्हणून आज तो इथे पोचला आहे असं मी म्हणेन. आणि मी पण स्वतः पण इंस्टाग्राम मी स्वतः पण रील बनवतो आणि मी पण कन्सिस्टंट आहे रील्स बनव आणि जेवढे पण बनवतो ते मला आवडतं म्हणून मी बनवतो आणि त्यातले काही सगळ्याच लोकांना आवडतात असं नाही. म्हणजे 10 बनवले त्यातला एक जरी आवडला तरी पुष्कळ आहे असं. पण करत राहणं गरजेचं आहे. तुम्ही जे करता ना ते करत राहायला पाहिजे. असं नर्वस होता कामा नये की लोकांना आवडलं नाही तर मी हेच मला सांगायचं आहे मुलांना की तुम्हाला जे आवडतं ते करा. तुम्हाला सक्सेस लगेच मिळणार नाही, तुम्ही करत राहाल त्यानंतर तुम्हाला सक्सेस मिळेल कधीतरी. जसं आज मी 50च्या वयानंतर मला हा सक्सेस मिळाला आहे, म्हणजे एक वेगळीच, म्हणजे पूर्ण हे सगळं जग माझ्यासाठी वेगळंच आहे. कारण मी एक सामान्यच होतो, पण आता ह्या मुलाबरोबर काम करून करून मी आता इथपर्यंत पोचलो. आता म्हणजे कितीतरी लोकं कुठेही महाराष्ट्रात गेलो तरी मला तरुण मुलं ओळखतात. मग मला पण आश्चर्य वाटतं, म्हणजे मी तो कुठे राहतो महाराष्ट्रात, मी तुळजापूरला गेलो तिकडचा मुलगा मला ओळखतो, कसं शक्य झालं? म्हणजे एक ह्याच्यात ताकद आहे.
अगदी.
म्हणून मी बोलतो की तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करा, नक्की तुम्हाला सक्सेस मिळेल, एवढंच मी म्हणेन.
श्रेयस, तुला काही म्हणायचं?
आपण त्याबद्दलच बोलतो ना की सोशल मीडियामध्ये जेवढे एवढ्या सर्व गोष्टी असतात त्यात फोकस कसं करायचं, तेच की मला वाटतं की तुम्ही फिगर आउट करा की नक्की तुमचं काम काय आहे. की कारण आता असं होतं की सोशल मीडियावरती कोण गातंय, कोण रॅप करतंय, कोण डान्स करतंय आणि लोक बघून बघून खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात की नाही आता मी हे करून बघतो, आता मी ते करून बघतो.
हो.
I understand that की तुम्ही 17-18 वर्षाचे असता तेव्हा आपल्याला नव्हतं माहिती काय करायचं, मला पण नव्हतं माहिती काय करायचं.
नाही का?
तर टाईम घ्या तुमचा. जर एखादी दुसरी गोष्ट करताय which is not meant for you, ठीक आहे, ते नाही आवडलं स्विच करा, पण लगेच म्हणजे लगेच 2 वर्षात गिवअप नका करू त्या गोष्टीवरती. कारण आपल्याला असं होतं ना की ॲज अ बिगिनर आपण एखादी गोष्ट ट्राय करतो, आपण गाणी टाकतो, त्यावरती मे बी आपल्याला लोकं ऐकत नाहीत, व्ह्यूज नाही, तर आपण थोडं खचून जातो. ते नका हो, कन्सिस्टंट, जसं Kartex म्हटलं की पर्सिस्टंट राहा.
बरोबर.
मे बी तुम्हाला तुमचा आउटपुट 2 वर्षानंतर भेटेल, 4 वर्षानंतर भेटेल, पण तर स्वतःला फिगर आउट करा आणि कंटिन्युअस करत राहा, ते तर होईल, ते छानपणे होईल. आणि म्हणजे ते न होणं इम्पॉसिबल आहे. जर तुम्ही कन्सिस्टंटली करत राहिलात तर ते जे हवे ते तुम्हाला 100% होणारच.
बरं. श्रेयस, तू हे गाणं तर आणलंयस, पण आणखी अशी कोणती गाणी आहे जी आता त्या वहीतच आहेत पण ती येतील बाहेर, किंवा तू आत्ता या क्षणाला मंच पण आहे छान, तर तुला या व्यतिरिक्त कुठलं गाणं जर सादर करायचं असेल तर ते कोणतं असेल?
सोडून माझं ह्याच्या आधी मी एक गाणं टाकलेलं उद्धट करून, ठीक आहे, त्या गाण्याचं नाव आहे उद्धट. तर त्याचं वर्स असं आहे काहीतरी, आपण अनुभवले धंदेनी अनुभवली चाकरी, दिवसरात्र घासली तरच गोड लागते भाकरी, तिखट पाहिजे भाजी आणि भातावरती आमटी, क्लबमधल्या शोनंतर फ्लॅटवरती पार्टी, शहरातली पोरं पण ती बीटवरती रानटी मी फाडली, कचऱ्यागत रॅपर या देशात पण आपण नक्की झाडली, उभ्या उभ्या पाडली, मार्केट काउंट घालणार मी शतपावली, शर्यत नाही धावली, शायनिंग नाही मारत आपली पोरं उरते सावली, मी गाणी लिहितो आवडीन ही नवीन पोरं प्रसिद्धीला हावरी, हीच कला माझी माऊली मी सावरीन, जे पण घेईन छातीवर जोवर या शरीराची साथ नंतर विस्कटणार मातीतच.
ओहो, Wow, superb.
पण मला एक कायम ती उत्सुकता आहे, उत्कंठा असते की रॅपर्स मग तुम्हाला ब्रिथिंगवर खूप कंट्रोल असणं गरजेचं आहे आणि तू त्याच्यासाठी काय करतोस जर मी विचारलं?
मी त्यासाठी हल्ली कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या थांबवल्या आहेत काही करण्यापेक्षा ऐवजी, की हल्ली आता म्हणजे परफॉर्मन्सच्या आधी पुरेसा आराम घेणे. कारण आम्ही जनरली असं असायचं की एक तास, आता माझं असं होतं की जर माझा सेट असेल 2 तासानंतर तर मी 2 तास एकदम शांत बसतो, काही करत नाही. पर हल्ली मी थोडं तेलकट खायला कमी केलं आहे, कारण त्याच्याने घशाला त्रास होतो. आणि बाकी ब्रिदिंग एक्सरसाइजसाठी थोडा स्टॅमिना is more important, तर I think exercising is a good thing to do. बाकी ब्रिदिंग एक्सरसाइज असे असतात की ते सर्वांना वेगळे वेगळे असतात, तर ते फिगर आउट करायचे, बघायचं आपल्यासाठी काय होतं आणि ते बेस्ट. आणि बाकी मेन प्रॅक्टिस आहे की तुम्ही रॅपिंग करत राहा आणि मग इव्हेंच्युअली तुम्ही बरोबर ब्रीथ करायला शिकता. जर जेवढं तुम्ही जास्त रॅप कराल, जेवढं जास्त माईक समोर जाल, तेवढं तुमचं ब्रिदिंग will, काय म्हणतात ते त्याला ॲडजस्ट करून घेईल, जेवढं तुम्ही जास्त कराल तेवढं असं.
Kartex, तू काय आणखीन नवीन घेऊन येणार आहे आमच्यासाठी, तर आम्ही त्याचीही वाट बघतो. तर ऑन
हो, ॲक्च्युली मी तांबडी चांबडीच्या नंतरच माझी 4-5 गाणी शेड्यूल केलेली, बट आता असं झालं <laughs> त्यांनी एवढं टेक ओव्हर केलं आहे की ज्यांच्याबरोबर मी करणार होतो कोलॅबरेट, मी त्यांना सांगितलं बघा बघा मला तुमच्या कामाचा रिस्पेक्ट आहे, बट मला असं नाही पाहिजे की तुमचं काम त्या ओव्हर शॅडो होऊन जावं, तर ते हळूहळू मी करणार आहे. तर एकदम लेटेस्ट बोलायला गेलो तर एक गणपतीचं गाणं आहे जे मी सागरिका म्युझिक बरोबर करतो आहे आणि सागरिका मॅमने पण मला खूप सपोर्ट आणि हे दिलं आहे आधीपासून, कारण की I really respect हर, कारण की त्यांनी तेव्हा अशी गाणी रिलीज केले जे way ahead of its time होती, जशी ऐका दाजीबा आणि अवधूत गुप्ते सरांची अल्बम्स.
येस,
सो त्यांनी मला <laughs> शोधलं की बघ, कारण की त्यांच्याच लेबलचं गाणं चमचमचं जे मी रिमिक्स केलं ते व्हायरल झालेलं. सो त्यांच्याच लेबलवर बरेच काय काय गोष्टी होणार आहेत. माझ्या लेबलवर पण मी बरेच गाणी काढणार आहे जे मराठी असणार आहेत, मराठी फ्लेवरमध्ये असणारे इंग्लिश गाणी असणार आहेत, बट त्याचा मेन फ्लेवर मराठीच असणार आहे. सो बरंच बरंच लाईनअपमध्ये आहे. ऑब्व्हियसली ते आता मी आउट नाही करू शकत, बट येस गणपतीचं एक गाणं आहे जे मी लवकरच आउट करणार, जे आता रिसेंटली राधा राधा जे गाणं होतं त्याचं मी रिमिक्स केलं ऑफिशियलवालं, ते एक झालं आहे.
हो हो, ओके,
तर हो, हे सगळी गोष्टी आहेत.
कमाल. म्हणजे आम्ही वाट बघतोय ती गाणी कधी येतील. पण मला आणखी एक शेवटचा प्रश्न विचारायचा की या गाण्याचं व्हिडिओ रूपात करण्याचं कसं सुचलं आणि सरांना आणि ते कास्ट करणं, ते गाणं या पद्धतीनं पिक्चराईज होईल, कारण फार इंटरेस्टिंग पद्धतीने आम्ही सुरुवात बघतोय आणि मग नंतर जे काय बदलतं चित्र वेगळंच, ते खूप इंटरेस्टिंग आहे.
हो हो. <laughs> सो ही सगळ्यात मोठी रिस्क होती <laughs> जी मी घ्यायला रेडी होतो, कारण की मला तेजस आणि आकाशचं कंटेंट खूप आवडतं, मी ते बघत असतो.
तर मला असं वाटलं अरे हे पोरं आहेत ना, हे खूप टॅलेंटेड आहेत, बट ह्यांचं जे काम आहे ते अजून मोठ्या प्लॅटफॉर्मवर आणि अजून अशा प्लॅटफॉर्मवर गेलं पाहिजे जिथे त्यांना पाहिजे ती रेकग्निशन भेटली पाहिजे. तर त्यांना <laughs> मला कन्व्हिन्स करावं लागलं की, कारण की ते लोक असे होते, अरे आम्ही बनवलं नाही म्युझिक व्हिडिओ कधी, तर आम्ही कसं बनवू, काय बनवू. तर मी त्यांना बोलवलं माझ्या घरी, <laughs> 2-3 मीटिंग केले हे एक्सप्लेन करायला की तुम्ही हे केलं पाहिजे, होईल काहीतरी, ठीक आहे, आपला व्हिडिओ आपण फिगर आउट करू, कसा तरी करू. आणि मी एवढं सगळं सांगत होतो, माझ्याकडे पण काय प्लॅन्स नव्हते की मी करणार कसं पुढे. पण सगळं ते असतं ना की घडून आलं. एक त्यांनी एक आयडिया सांगितली मला की ही अशी अशी आयडिया आहे, पण आमच्याकडे व्हिडिओ प्रोडक्शन, ती आयडिया तर मला त्यांनी सांगितली काकाजी, ती थोडीशी वेगळी होती जेवढा आता व्हिडिओ आहे त्याच्यापेक्षा, बट काका मेन कॅरेक्टर आहेत हे आधीपासून ठरलेलं नाही. मी सोल्ड होतो त्याच्यावरच की हे मला पटलेलं आहे, मला हे आवडलं, आपण ह्याचा पुढे जाऊया. पण त्यानंतर आम्हाला प्रोडक्शन कोण करणार, कारण की मला नाही एक्सपिरियन्स आहे ना त्यांना प्रोडक्शन, व्हिडिओ प्रोडक्शनचं किंवा. आणि असं बोलता बोलता एक सिनेमॅटोग्राफर जो आता या व्हिडिओचा आहे तो माझ्या एका शोला आलेला आणि त्याने तिथे Tambdi Chambdi ऐकलं आणि त्याने दुसऱ्या दिवशी मला कॉन्टॅक्ट केला की भाई मला काहीतरी करायचं आहे तुझ्याबरोबर, आमचं प्रोडक्शन हाऊस आहे आणि ते लोक प्रोफेशनल करून झालं आहे त्यांचं सगळ्यांचं व्हिडिओज वगैरे. ते बोलले ना आम्हाला काहीतरी करायचं आहे, आपण मिळून करूया. आणि हे सगळं समोरून आलेत. मग मी त्यांना भेटवून दिलं तेजस आणि आकाशला की असं करूया काहीतरी. तर जसं आम्ही त्या आयडिएशनमध्ये होतो तेव्हा मी श्रेयसला पण ते ऐकवलेलं idea, but Shreyas was also not confirm, कारण की ऑब्व्हियसली आकाश आणि तेजसने कधी आधी व्हिडिओ नाही बनवला आहे. सो त्याचं पण म्हणणं बरोबर आहे, अरे आपण अशा लोकांना का व्हिडिओ देतो ज्यांनी आधी केलंच नाही. पण माझं होतं की मी बिलीव्ह करतोय की हे लोक काहीतरी करणार आहेत, मला माहिती नाही काय एक्झॅक्टली, हा मला एक्झॅक्टली माहिती नाही काय करतील, बट एवढं तर मी बिलीव्ह करतो हे जे पण बनवतील हे खूप भारी बनणार आहे.
करून बघूयात आपण सगळं.
हे असं जस्ट गट फिलिंगवर होतं माझ्या. तर मग मी श्रेयसला पण कन्व्हिन्स केलं, नाही बाबा आपण करूया, यांच्याबरोबर करूया. तर माझा अर्धा वेळ ह्या व्हिडिओचं कंट्रीब्युशन माझं <laughs> लोकांना समजवण्यातच गेलेलं आहे की आपण करूया करूया. इवन तेजसने काकांना कन्व्हिन्स करणं वगैरे, तर कन्व्हिन्सिंगच जास्त झाली आहे माझ्या साईडने. मग शेवटी मग आम्ही बसलो स्क्रिप्ट ड्यूट करणं, मग परत चॅलेंजेस आले, कारण की जी आधी इनिशियल आयडिया होती त्याला प्रोडक्शन, एडिटिंग हे सगळं खूप हेवी लागणार होतं आणि तेवढा टाईम नव्हता आमच्याकडे आणि तेवढा कुठे लोकेशन्स करणार हे नव्हतं. मग परत आम्ही डिरेक्टर बसलो, थोडीशी स्टोरी चेंज केली की असं दाखवलं की काका असे पार्टी करतायत. मग आम्हाला शेवटी असं करायचं होतं, अरे हे सगळं ठीक आहे पण ह्याच्यात मेसेज काय आहे, हे सगळं ठीक आहे की कोणतरी पार्टी करतंय, कुठल्या तरी पार्टी चालू आहे, काका नाचतायत, बट हे सगळं जुळवून कसं आणूया आपण. तर माझ्या डोक्यात हे होतं की एन्जॉय करायला ना कुठलं वय नाही लागत, मी लहान बाळ असो या मोठा माणूस असो, एन्जॉय तर करू शकतो. आता तो करत नाही आहे कारण की तो जरा इन्सिक्युअर आहे, त्याला आपण अरे मी या वयात थोडी नाचणार असं असतं. तर माझं होतं की ही थीम ठेवूया, की एक पोरगा आलाय, तो बोलतो मी नाही, तुम्हाला काय समजतं माझ्या ह्याच्यातलं हे. मग ते मग आम्ही स्क्रिप्ट रायटिंगला आणि ते तेजसने त्याचं स्क्रिप्ट केलं की असं असणार, असं असणार, की हां मग काका बोलतायत, जसं काकाला हा शब्द बोलला, काका बोललो की नाही कसं नाही करू शकत मी एन्जॉय, तू नाही समजत म्हणजे काय, मला पण समजतं काय ते.
तर जे काय एन्जॉय करतात ते.
हां ते असं एन्जॉय करतात की त्याला शोधायला लावतात <laughs> की बाबा आहेत कुठे बाबा माझे. सो ते आमचं होतं. आणि तो जो लास्टचा ट्विस्ट आहे तो जो येतो तो completely goes credit to my directors, कारण की तो आम्ही काही डिसाईड नव्हता केला, ते एंड मुमेंटला त्यांनी डिसाईड केलं की आपण हे करूया आणि शूटमध्ये टाकूया, सो they added it.
हां.
तो मला, मी तर तो व्हिडिओच्या
जबरदस्त आहे.
हो,
एक्झॅक्टली काकीचा फक्त एक एक्सप्रेशन येतं आणि त्याचे कमेंट्स पण आता व्हिडिओमध्ये असे येतात की काकीचं expression is greater than entire video असं वगैरे येतं आहे.
खाऊन टाकलं आम्हाला.
त्यांना लोकांना ते बघून असं वाटतं की अजून काहीतरी सेकंड पार्ट आहे का?
हो, ते एवढं
Okay, yes.
second part मध्ये काकी स्टार करणार आहेत का विचारतात लोक.
anticipating. Exactly. So basically the whole point was की जेव्हा पण तुम्ही कुणाला बोलताय अरे तुम्हाला नाही समजणार, असं नाही आहे.
हां.
म्हणजे आमचं ते एंडला जसा व्हिडिओ संपतो आम्ही की फन is ageless, कुठलंही वय लागत नाही एन्जॉय करायला. असं कुठे लिहून ठेवलेलं नाही की याच्या या वयातले लोक एन्जॉय करू शकतात. तर बोला की आता ही व्हिडिओ परफेक्ट वाटतोय. आधी असं आपण जसं दाखवतोय क्लबमध्ये आणि कोणतरी प्ले करतंय आणि कोण नाचतंय, हे दिसायला चांगलं वाटेल, बट ह्याचं स्टोरी नाही आहे, सुरू नाही, मध्ये नाही, एंड नाही.
तात्पर्य काय?
तर मग मी तर आधीपासून इन्वॉल्ड होतो प्रोसेसमध्ये की जेव्हा ते लोक थोडं शूट करत होते, हां चला हे करा हे करा, त्याच्यात पण बरेच चॅलेंजेस आले, बरेच शॉर्ट्स आम्हाला जिथे घ्यायचे होते ते घेऊ नाही शकलो. But hats off to our directors, त्यांनी कुठे ना कुठे ब्रिजच्या खाली जागा
हम्म.
असं पुल ऑफ केलंय, पाऊस होता म्हणून ब्रिजच्या खाली होतो आम्ही.
शोधली, पाऊस होता म्हणून ब्रिजच्या खाली केलंय, हे सगळं त्यांनी एंड मुमेंटला फिगर आउट केल्यामुळे.
पण मला असं वाटतं तुम्हाला करायचं आहे ना, तर योगायोग सगळ्या गोष्टी जुळून येतात आणि त्याचं एक छान प्रोडक्ट तयार होतं आणि जे Tambdi Chambdi या गाण्याच्या बाबतीत झालेलं आहे.
हो हो,
पण मग सरांना मला पुन्हा एकदा त्या स्टेपच्या वाईब अनुभवायच्या आहेत, तर श्रेयस तू पुन्हा एकदा थोडेसे गाणं आणि सर तुम्ही बसल्या बसल्या जर ती जी काही स्टेप आहे तुम्ही
येस.
Tambdi Chambdi ही चमकते उन्हात लखा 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 लखा, Tambdi Chambdi ही चमकते उन्हात लखा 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 लखा. सुंदर.
सुपर्ब. या गाण्याला आणखीन प्रेम मिळत राहू देत, व्ह्यूज वाढत राहू देत आणि तुमच्या आगामी जे काही प्रोजेक्ट्स आणि गाणी असतील तर त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून तुम्हाला.
खूप धन्यवाद. So much, thank you so much, खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.